नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आप आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसंच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मा आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजार दिलेल्या बेल प्रेस करून ठेवा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाळाची माहिती आहे सौन्यार आहे चार हजार चारशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार दोनशे रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाळासा मिळते आहे भद्रावती आवकाली तीनशे चौ चोवीस क्विंटलची किमान भेटला आहे सहा हजार आठशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार सिमती या पार्श्वनी जात आहे आर मध्यम स्टेपल अवकाली चारशे अठ्ठावन्न क्विंटलची किमान भेटले सात हजार एकशे पंधरा रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्व ध्रंद्र भेटले सात हजार दोनशे पंधरा रुपये त्यानंतरची बाजार सिमती अकोला जात आहे लोकल अववाखाली दोन हजार आठशे एकाऐंशी क्विंटलची किमान भेटले सात हजार तीनशे एकतीस रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे एकाहत्तर रुपये आणि सर्व ध्रद्र भेटले सात हजार चारशे तेहतीस रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगामून जात आहे लोकल आवक आलेली एक हजार सहाशे शहाण्णव क्विंटलची किमानरा वेट आहे सात हजार तीनशे शहाण्णव रुपये कमाल कमालद्र भेटले सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व रंद्र भेटले सात हजार चारशे आठ रुपये त्यानंतरची बाजार सेमती वररोमाडीली जात आहे लोकल आवक आलेली चौदाशे क्विंटलची किमानं भेटले सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्व रंध्र भेटले सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाजार सीमिती वर्रा शेवगाव जात आहे लोकल आवकालेली सहाशे नऊ सात सहा हजार नऊशे क्विंटलची किमानरा वेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये कमालद्र वेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बाजार सीमिती आहे मारेगाव जात आहे लोकल सहाशे सहाश्याण्णव क्विंटलची किमानरा वेटला आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात ध्रद्र वेटले सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकालील दोन हजार क्विंटलची दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये कमालद्र भेटले सात हजार तीनशे पंचावन्न रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकालील दहा हजार क्विंटलची किमान वेट आहे सात हजार रुपये कमालद्र भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्व धरंद्र भेटले सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार भाऊ हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा